नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
गायरानधारकांना सातबारा द्या, रिपाईने जिल्हाधिकारी कार्यालयावर काढला मोर्चा. परभणी. गायरान जमिनीचा वापर करून पिढ्यानपिढ्या शेती करणाऱ्या मागासवर्गीय गायरानधारकांना त्यांच्या नावावर सातबारा उतारा मिळावा ही प्रमुख मागणी करून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीने 30 जुलै रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मोर्चानंतर जिल्हाधिकाऱ्यामार्फत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे विविध मागण्याचे निवेदन पाठविण्यात आले आहे. त्यात गायरानधारकांना सातबारा तात्काळ देण्यात यावा अशी जोरदार मागणी करण्यात आली. मोर्चादरम्यान आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली.
आज आंदोलन आहे सक्सेस तुमच्या आमच्या प्रश्नासाठी.
मागासवर्गीय गायरानधारकांना सातबारा मिळवून देण्यासाठी शासनाने 12 जुलै 2011चा शासन निर्णय अडथळा ठरू नये अशी भूमिका आंदोलकांनी घेतली.
आज आंदोलन आहे सक्सेस. अडचण असली कितीही तरी, अडचण असली कितीही तरी, दाभाडे साहेबाची साथ पक्की, दाभाडे साहेबाची साथ पक्की.
या निर्णयाचा आधार घेत जिल्हा महसूल प्रशासन हजारो गायरानधारकांना सातबारा देण्यापासून वंचित ठेवत असल्याचे मुख्यमंत्र्यांना दिलेल्या निवेदनात आरोप केला गेला.
सातबारा मिळणार नक्की हो दादा, सातबारा मिळणार नक्की, सातबारा मिळणार नक्की हो दादा, सातबारा.
या मोर्चात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे राज्य संघटक DN Dabhade, advocate Laxman Bansode, Madhav Hatagale, Ranubai Waywal, Jayprakash Ingole, Sheshrao Nand, Ashok Ghobade, Nivrutti Hatiyambire, Shashikant Gawali, Vitthal Ujgare, Satish Damodare, Bhagwan Kamble, Kailas Dabhade, Appa Gade, Pratap Salve, Bhaurao Sawane, Mahadev Salve, Satish Shinde, Rajabhau Yetewad यांच्यासह हजारो पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते.
दाभाडे सर.
या गायरान जमिनीच्या मोर्चाच्या माध्यमातून एक दोन तीन घोषणा देणार आहे. सर्वसाधारण माणसं हे माणसं आहेत, यांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार द्या ना. आणि आजकालचं आता ते सरकार कुणाचं असो, सरकार कुणाचं असो, ते सरकार हुशार आहे. आपण सर्वजण काही गोष्टी आम्ही ते तसे शब्द वापरले नाहीत, पण आपल्या डोक्यामध्ये काही तर प्रकाश पडत नाही. जसं वकील साहेबांना सांगितले की निवडणूक आली तर आपला समाज जो आहे तो सैरावैरा पळत असतो. मी दोन वेळा जिंतूर तालुक्यातून निवडणूक उभी राहिली. आता मला सांगायला लाज वाटायली की मला मतदान किती मिळाले म्हणून. आणि जिंतूर तालुक्यातून हजार लोकांचे मला फोन आले, साहेब इथं तहसीलमध्ये असं झालं, ते पोलीस स्टेशनमध्ये असं झालं, तिथं झालं, सगळं येतं आहे. इटोली नावाचं एक गाव आहे, आम्ही गेलो, त्याच्या दोन चार महिला बसलेल्या होत्या.
आम्हाला पाहिल्या पाहिल्या त्याने दोन शिव्या पहिल्या दिल्या. भारकावचे म्हणे बाबासाहेबाच्या नाताच्या विरोधात उभा राहिल्या म्हणले हो. बाबा म्हणे काय बाई, काय झालं काय तुम्हाला? अहो म्हणे बाबासाहेबाचं नातू, अरे तो भारखाव आहे ना ज्याला उभं केलं तो बाबासाहेबाचं नाव तर हुशार आहेत, पण त्याने ज्याला तिकीट दिलंय तो भाडखाव, आणि तो भाडखाव आज कुठंशी आहे? गेला राष्ट्रवादीमध्ये. मग आपला समाज जो आहे तो मतदान करताना विचार का करत नाही? आपले प्रश्न हे गायराने 40 ते 50 वर्षापासून चालू आहे, आपले प्रयत्न चालू आहेत, परंतु चुका आपल्या आहेत. आपण चुका करतो 4 महिन्यासाठी, 2 महिन्यासाठी, ते 5 वर्ष आपल्याला भोगावं लागते, त्याचा कोणीही विचार करत नाही. तरी मला या ठिकाणी या सभेतून हेच सांगायचं तुम्हाला, आता निवडणुका आलेल्या आहेत ना, तर मला या ठिकाणी आपल्याला एकच सांगायचं आहे, हा लढा जो आहे तो माझ्या एकट्याच्याने काही पुढे जाऊ शकत नाही किंवा माझ्या सर्व कार्यकर्त्यामुळे तो लढा पुढे जाऊ शकत नाही. या लढ्याला तुमच्या लोकांची साथ पाहिजे. जर तुम्ही साथ देत असाल, मोठेपणानं सांगत नाही मी, हे आंदोलन याच्यानंतर मला आंदोलन करायची इच्छा राहिलेली नाही. कारण ते वकील साहेब म्हणे ते एक तर त्यांना तरी लाजाव, शासनानं तरी नाही तर मग आंदोलन करणार तरी लाजाव. आता मलाच लाज वाटायला तुम्ही इथं या म्हणायची. परंतु हे माझं या गायरान जमिनीच्या संदर्भात हे शेवटचं आंदोलन असेल. यानंतर मी तसं निवेदनात लिहिलेलं आहे, जर यावेळी गायरान जमिनीचं जर या गायरानधारकाच्या नावे सातबारा मिळाल्या नाहीत तर मुंबईमध्ये जाऊन जे मुख्यमंत्री आहेत ते कोणत्याही पक्षाचे असो आणि चंद्रशेखर बावनकुळे हे महसूल मंत्री आहेत, हे दोघांना समोर बसून त्यांच्या समोर बसून धरणे आंदोलन करायचं, त्यांना घराच्या बाहेर निघू द्यायचं नाही. अशा पद्धतीचं आंदोलन हे मुंबईमध्ये करायचं, इथं नाही बोलवायचं आता तुम्हाला, बस झालं. आणि तुम्हाला तिथपर्यंत न्यायची गरज नाही. काही महिला आम्हाला म्हणलं साहेब आम्हाला आठवले साहेबापर्यंत घेऊन जातात, तिथं आठवले साहेबापाशी 150 लोक त्या मुंबईच्या 1,500 लोक उभे असे तर आपल्याला कवा भेटावं त्यांची. म्हणून मी त्यांना समजून सांगते, आई समोरच आहेत माझ्या, म्हणलं आई तिथं आठवले साहेबाला हां आपल्या एरियात आल्यानंतर मी तुमची स्पेशल भेट करून देईन. आणि आठवले साहेब का, आठवले साहेब खऱ्या अर्थानं दलितांचे कैवारीच आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर ते पक्ष चालवित असेल खऱ्या अर्थानं कोणतं, इथं फक्त रामदास आठवले साहेब हेच आहेत. परंतु आता दुसरे इतर पक्ष अनेक आहेत, अनेक काय तर काही लोक, आता मला राजकारणाबद्दल इथं बोलायचं नाही, फक्त मी तुम्हाला एवढंच सांगेन, आता ज्या निवडणुका येणार आहेत त्यामध्ये तुम्ही थोडं भान ठेवा. खरं जर तुम्ही खऱ्या अर्थानं बाबासाहेबाचं रक्त, बाबासाहेबाचं नाव घ्यायचं जर तुम्हाला खऱ्या अर्थानं जर इच्छा होत असेल तर तुम्ही या येत्या निवडणुकीमध्ये, कोणत्याही निवडणुकीमध्ये तुम्ही कुणालाही शरण जाऊ नका आणि 500साठी हजारासाठी फक्त ते हे काम कोण करते तुम्ही करीत नाहीत बाया. तुमच्या
अंधश्रद्धेने काही उपयोग होणार नाही हे तुम्हाला पचण्यासारखं नसलं तरी मी सांगायलो, तुमची प्रगती फक्त आणि फक्त बाबासाहेबाच्या विचाराशिवाय, महात्मा फुलेच्या विचाराशिवाय होऊ शकत नाही. त्याचं अनुकरण केलं तर तुम्हाला उद्या शिक्षण मिळेल. ते पहा ना आमच्या शेजारी आपल्या नंतरचा नंबर आहे आदिवासी लोकांचा, आपल्या नंतरचा नंबर आहे. अरे त्यानं तुमच्यावर तरतूद केलेली बजेट खलास केलंय, लक्षात ठेवा. त्या लाडक्या बहिणीच्या नावानं वाट लावली ह्या महाराष्ट्राची, वाट लावली. आलं लक्षात? ते बजेट त्याच्या खिशातलं नाहीये. लाडकी बहिणीच्या नावाखाली मागासवर्गीयाची जी तरतूद आहे बजेटची, तुमचं कल्याण करायची, शिक्षणाला पैसे द्यायचे, तुमच्या आली अडचणी सोडवण्याचे, ते सगळं बजेट या गव्हर्नमेंटनं लाडक्या बहिणीला वाटून टाकलंय. आणि तुमच्याजवळ काही बी नाही. तुम्हाला लय वाटायले, अरे ह्या लाडक्या बहिणीचा जास्त लाड केला तर सोड चिठ्ठ्या देतील नवऱ्याला, लक्षात ठेवा. जा, अरे जाय रे दारुड्या, ए दारुड्या जा, तू मला पैसे देत नाहीस का? हा देत नाही, जा मग जाय तू, जाय तू. असं होईल आणि हे विपरीतच चित्र निर्माण होईल, लक्षात ठेवा. म्हणजे हे चांगल्यासाठी द्यायच्यापेक्षा हे वाईटच चित्र होईल. देऊ नये असं आमचं मत नाही, पण आकारानं द्यावा ना रे. कोणाला द्यायला? बायाच्या जागेवर 14,000 पुरुषाला देऊन टाकल्या. मग हे काय साड्या नेसून गेले होते माझे 14,000. अरे अशा चुका केल्या तर परीक्षेत कसे पास होताल रे? मग हायच कॉपी करायचं किंवा हायच कोणाला तरी मागून पैसे द्यायचे. ह्या सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवा. आणि खऱ्या अर्थानं तुम्हाला गायरान जर मिळवायचं असेल तर DN Dabhade, Ramdas Athawale याच्या विचाराप्रमाणे तुम्ही आंदोलन हे करा, चालू करा आंदोलन, आणि तरच तुम्हाला फायदा होईल. ही गोष्ट खरी आहे की जोपर्यंत तुम्ही अंधश्रद्धा सोडणार नाहीत, बाबासाहेबांचा विचार अंगीकारणार नाहीत, दादासाहेब गायकवाडला, महात्मा फुलेला, ज्योतिबा सावित्रीबाईला तुम्ही मानणार नाहीत, तोपर्यंत काही होणार नाही. 12 हाताच्या बाईला पाया पडू पडू कटाळून जाताल. 15 वयाच्या तिला 10 तोंड. अरे हिला सर्दी झाली तर ही काय करत असाल? किती हाताने शेंबूड काढती त्याच्या आता. अरे काय विचित्र खेळ आहे माझ्या ह्यो. 10 तोंड, 10-12 हात. अरे काय तुमच्या हातातच आहे का जोडायचं? वा रे वा, जा जाय तुला. अरे पण तिचा विचार करा ना, तिचं जर सर्दी पडशी झाली तर तिला शेंबूड काढायला 2-4 माणसं मग महिन्याला लावावं लागतील, लावावं लागतील का नाही? अरे हे विचित्र खेळ आहे हो. आणि तिकडे तुम्ही जातात, तिकडे तुम्ही सगळं अनुकरण करतात, तुम्ही उपास तापास करतात, त्या उपासात कधी कधी भयंकर तुम्हाला रोग होतात, पण कळत नाही.
ह्या गोष्टी बंद होत नाहीत, तुम्ही मूळ मार्गावर येत नाहीत तोपर्यंत तुम्हाला न्याय मिळणार नाही. आलं लक्षात? न्याय मिळणार नाही. आता दाभाडे साहेबाच्या म्हणण्याप्रमाणे अशी धमक निर्माण करा. ग्रामपंचायत मध्ये आता गेलात ना, जातानीच म्हणा गायरानवाल्याचा विजय असो, देत नाही कसा झाला आमचं. अरे घाबरून जातात ग्रामपंचायतवाले, माझे काय झालं रे, अरे हे तर आमच्या उलट झालं आणि आता कसा निवडून येतो ते बी पाहतो म्हणायचं. तुला मतदानच करत नाही माझे, कोणी पॅनलचा असो, बरोबर आहे, किती पैसे देऊ. अरे गावरान तुम्ही जसे परेशान आहेत ना, अरे गाव गाव परेशानी निर्माण होते. लोक म्हणतील काय झालं तुला, अरे गावातले मागासवर्गीय बिघडलेत, गायरानवाले मला मतदान मिळत नाही, माझे मी पडलो, असं होतं का नाही? पहा काहीतरी चमत्कार करा.
त्या भाषणाला मी सुरुवात करणार आहे. आजच्या या परभणी जिल्ह्याच्या कलेक्टर यांच्या कचेरीवर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट यांच्या वतीने आपण धडक मोर्चा काढणार आहोत. या मोर्चामध्ये ज्यांचं मोर्चाचे नेतृत्व करत आहेत असे महाराष्ट्राचे संघटक DNG Dabhade साहेब, तसेच महाराष्ट्राचे सचिव लक्ष्मणरावजी बनसोडे साहेब, तसेच मराठवाडा सचिव जयप्रकाश हिंगोले साहेब आणि इथं ज्यांनी आवर्जून उपस्थिती लावली आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या या मोर्चाला ज्यांनी पाठिंबा दिला असे MIMचे जिल्हा अध्यक्ष गौसभाई या आणि या कार्यक्रमाच्या अगोदर ज्यांनी मार्गदर्शन केलं असं मराठवाडा व्यापारी संघटना चे मराठवाडा अध्यक्ष माझे जवळचे मित्र दुःखासुखामध्ये धावून येणारे असे राजाभाऊ एटेवाड साहेब आणि तसेच या मंचावर असणारे सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी, तसेच माझ्यासोबत आलेले आताच ज्यांनी सूत्रसंचालन केलं आणि निवृत्ती हत्यांबेरे तालुका अध्यक्ष म्हणले, परंतु हा चुकीचा आहे. तालुका अध्यक्ष भगवान येवले आहेत तेजवार, त्यांचं पाम्पलेटवर नाव पण आहे, परंतु काहीतरी खोडसाळपणा म्हणून काहीतरी नाव घ्यायचं आणि मंद दुखवायचे असं नाही. मी जिल्ह्यावर काम करतोय. माझं नाव निवृत्ती संभाजी हत्यांबेरे, कारण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये आम्ही सतत काम करतो.
आपण ज्या पक्षामध्ये काम करत आहात आणि आजचा आपला उद्देश आहे की गायरान आपल्याला मिळाले पाहिजेत, आपल्या नावाने गायरानचे पट्टे झाले पाहिजेत, ह्या उद्देशाने आपला हा मोर्चा आहे. टोटल महाराष्ट्रामध्ये हे मोर्चा सुरू आहेत. ज्या ज्या पद्धतीने जिल्हा तालुका ज्या पद्धतीने मोर्चे सुरू आहेत, मी एवढंच सांगेल कलेक्टर साहेबांना आणि या परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांना मी एवढं सांगू इच्छितो, ताई तुम्ही या जिल्ह्याचे पालकमंत्री आहात, आपण कलेक्टरला एक सांगा, ते काय सांगा की जे सौर ऊर्जा आहे ना, जो गायरानामध्ये बसवतात, आताच विठ्ठल उजगर यांनी सांगितलं, परंतु सौर ऊर्जा प्रकल्प हे फक्त तुम्ही गायरानामध्येच बसवता. कारण अहो या परभणी जिल्ह्यामध्ये सोनपेठ असेल, पालम असेल, पूर्णा असेल, गंगाखेड असेल, जिंतूर असेल, पूर्ण तालुक्यामध्ये एक जमिनी भेटतात. जूनमध्ये त्यांची हराशी होते. ज्या देवाच्या नावावर जमिनी आहेत आणि इथला कलेक्टर आदेश देतोय प्रत्येक तलाट्यांना आणि सांगतोय की दर वर्षाला त्यांची ती हराशी करून जमिनी देता, मग त्या जमिनीवर तुम्हाला काय काय झालंय, त्या जमिनीवर बसवा ना तुम्ही सौर ऊर्जा प्रकल्प. तुम्ही आमच्या गोरगरीब दीनदलित ज्यांना खायाची एक टाइम खाण्याची रोटी मिळत नाही अशा लोकांच्या जमिनी तुम्ही काढून तिथं सौर ऊर्जा बसवता. थोडस जीवाला लाजा. तुमच्या त्या हजारो एकर जमिनी आहेत ना, त्या की दरवर्षी तुम्ही हराशी करून देता. कलेक्टर साहेब तुम्ही या गोष्टीकडे लक्ष द्या, नसेल तर आमची हे आंबेडकरी जनता गायरान धारक तुम्हाला बाहेर निघू देणार नाही, लक्षात ठेवा. आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक तालुक्यातल्या तहसीलदारांना आम्ही सांगू की तहसीलदार तुम्हाला ज्या हराशी जमिनीवरच तुम्ही सौर ऊर्जा प्रकल्प बसवा, नाहीतर आम्ही तुम्हाला तालुक्यामध्ये फिरू देणार नाही गायरान. कारण आमच्या त्या रक्ताच्या थेंबापासून ते नीटनेटकं करून आम्ही ते जमीन कसतो आणि तिथं तुम्ही आयत्या बिळावर नागोबा तिथं तुम्ही सौर ऊर्जा बसवता, हे तुम्हाला शोभनीय गोष्ट नाही. म्हणून दुसरा विषय मी सांगतो की ज्या देवाच्या नावावर जमिनी आहेत दरवर्षी हराशे होतात त्या जमिनी द्या ना. तुम्हाला गायरान का, गायरान का? यानंतर कुठल्याही गायरानावर ज्या जमिनीवर सौर ऊर्जा जर बसला तिथं तुम्ही बसू देऊ नका. दाभाडे साहेबाकडे या आणि जे जिथं सौर ऊर्जा होईल ते उठविण्याचं काम आम्ही सर्व मिळून करू. त्यानंतर हे गायरानाचा लढा हे आपला आजचा नाही. 1964ला बनसोडे साहेब, आपले रिपाईचे त्या बहिणीच्या डिलिव्हऱ्या जेल भरोमध्ये झाल्या. म्हातारे हिवानं मरण पावले, लहान लहान लेकरं मरण पावले. एवढा मोठा जेल भरो आंदोलन झाला आणि त्यानंतर आपल्याला गायरान मिळालं. आणि आज आम्ही 2 घरी आणि एक इथं आणि निघाले गायरान मागायला. अरे तुम्ही गायरान पाहिजे असेल तर सर्व सर्व लहान मुला बाळासहित यायला पाहिजेत, कारण इथल्या कलेक्टरला माहीत असायला पाहिजे, त्याला समजलं पाहिजे की हे लहान लेकरं सुद्धा या गायरानासाठी लढत आहेत. मी 2 महिन्याखाली पालमच्या पारधी समाजाला कलेक्टरच्या पुढे सर्व लहान लेकरांना कपडे अंगावर नसताना कलेक्टर साहेबाच्या पुढे नेऊन उभं केलं आणि सांगितलं, या पारधी समाजाला गायरान खाऊ द्या, तिथं सौर ऊर्जा सुद्धा बसला नाही पाहिजे. ते सौर ऊर्जा कॅन्सल झाला, मी खोटं बोलत नाही, असेल तर तुम्ही बघून घ्या. सौर ऊर्जा सुद्धा मी हटवला आणि तिथं पारधी समाज आज गुन्हा गोविंदांनी 10 एकर जमीन 5 कुटुंब कसून खातात. त्यामुळे प्रत्येक गायरान धारकाने आपली ताकद, आपली हिंमत दाखवले पाहिजेत, इथं मोर्चामध्ये सामील झालं पाहिजेत. कारण हे आंदोलन काही साधं नाही. आपल्याला प्रत्येक आंदोलनामध्ये सहभागी होऊन आपल्याला दाभाडे साहेबांच्या पाठीमागे आपली ताकद दाखवली पाहिजेत आणि आपण सर्वांनी एकत्र आवाज दिला तर आलं पाहिजेत, एवढंच मी सांगतो आणि मी थांबतो. जय भीम, जय शिवराय.
अतिक्रमणित गायरानधारक आपण या ठिकाणी आज हा धडक मोर्चाचं आयोजन का ठेवलं, त्याचं कारण आहे की आपण पाहतो ज्या ज्या वेळेस शासकीय निर्णय येतात, कधी 90चा येतो, कधी 95चा येतो, कधी 11चा येतो, असे निर्णय येतात आणि जातात. त्याच्यावर कुठलेही शासन किंवा कुठलाही अधिकारी निर्णय घेत नाही. त्या कारणास्तव आपण आता बघत आलो की जवळजवळ आपण 25 ते 30 वर्षापासून काही लोकांनी गायरान अतिक्रमण केलेलं आहे, काही लोकांचं 50 वर्षापासून आहे, काही लोकांचं त्याच्या अगोदरचं आहे, काही लोकांचं गायरान नावचं झालेलं आहे, काहींचं झालेलं नाही. परंतु मला असं सांगायचं, सर्वांना या गायरानधारकांना विनंती करायची आहे.
संविधानाचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशातील, या महाराष्ट्रातील ज्यांनी ज्यांनी विषमतेच्या विरुद्ध बंड केलं आणि गोरगरिबांना न्याय मिळवून दिला, ते महात्मा ज्योतिबा फुले यांची परवा जयंती आहे. ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यामध्ये या पाऊस यायला आत या, आत या, सगळे आत या, सगळे आत या.
रिपब्लिकन पक्षाचे राज्य संघटक डी एन दाभाडे साहेब आहेत, आमचे सिनियर नेते आणि राज्य कमिटीचे सचिव ॲडव्होकेट लक्ष्मणराव बनसोडे साहेब आहेत, निवृत्ती हत्ती आहेत, राजाभाऊ येटेवाड आहेत, इकडे महादेव साळवे आहेत आणि ते ॲडव्होकेट लक्ष्मणराव बनसोडे सोबत ते जे काय जोडगोळी आहे ते आमचे थोरात साहेब या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सोनपेठ तालुक्याचे अध्यक्ष विठ्ठलराव उजगरे आहेत, रामभाऊ भचाटे आहेत, कैलास दाभाडे आहेत, शेषराव नंद, त्यांनी आता चांगलं कार्यक्रमात भाषण केलं, सगळ्यांनी भाषण चांगले केले. काय करावं, शासनाला कळतच नाही, नुसतेच भाषण करत होतो आम्ही. DM Zodpe आहेत, जिंतूर तालुक्याचे सर्व पदाधिकारी, या शहराचे शहराध्यक्ष भगवान कांबळे आहेत, आप्पा गाडे आहेत, सगळ्यांचेच नाव घेऊ शकत नाहीत. प्रचंड संख्येने अभिनंदन करतो. ज्या महिला आल्या त्या महिलासाठी टाळ्या वाजवा. आज पुरुषापेक्षाही महिला जागरूक झाल्यात. नवरे जरी घरी बसले तर तू घरी बस बाबा, मला गायरान आणायचे, ते दाभाडे साहेब आम्हाला गायरान मिळवून देणार आहे, त्याच्यावर मला जाणं आवश्यकच आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक लढे, आम्ही त्यावर आक्षेप घेतला नाही आणि मागून मागून आम्ही मागायचो काय. उत्तर प्रदेशामध्ये जमिनी वाटल्या, आंध्र प्रदेशात जमिनी वाटल्या, कर्नाटकमध्ये वाटल्या, छत्तीसगडमध्ये वाटल्या. आज तुम्हाला काय झडपणी झालं काय शासनाला जमीन द्यायला 5 एकर? माझं म्हणणं आहे, आम्हाला जमिनी देऊ नका, ते 5 एकर आम्हाला जमीन देऊ नका, आम्हाला साखर कारखाने द्या, द्या आम्हाला तुमच्या सुतगिरण्या, द्या आम्हाला देवस्थानाची जमीन. देवस्थानाला किती जमीन? 250 एकर. हे आमच्या संभरला इथं जवळच आहे, 280 एकर जमीन आणि एकच देव, दगडाचा देव. म्हणजे दगडाचा देव तुपाशी आणि आमची जनता उपाशी. त्याला तूप, त्याला पुरणपोळी, त्याला 280 एकर जमीन.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.